पश्चिम उपनगरातून दक्षिण मुंबईकडे जाण्यासाठी आज तब्बल दीड ते दोन तासांचा वेळ लागतो. हीच कोंडी टाळून थेट प्रवासासाठी आता मुंबईकरांना पर्याय मिळणार आहे. हा पर्याय म्हणजे mumbai coastal road प्रकल्प. जाणून घेऊयात mumbai coastal road प्रकल्पाच्या निर्मितीचा इतिहास या व्हिडिओतून. नमस्कार, mahamtb मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. दोन हजार चौदा साली राज्यात आणि केंद्रात सत्ता बदल झाले. सत्ताधारी भाजपच्या मिशन विकसित भारतच्या दिशेने वाटचाल सुरू झाली. दोन हजार चौदा मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या पायाभूत सुविधांसह विकासाच्या विजनमुळे mumbai आणि राज्यात सुरू झालेले विकास प्रकल्प आज अंतिम टप्प्यात आहेत. त्यापैकीच एक प्रकल्प म्हणजे mumbai सागरी किनारा रस्ता प्रकल्प अर्थात Coastal Road प्रकल्प. हा प्रकल्प दक्षिणेकडील मरीन लाईन्स ते उत्तरेकडील कांदिवलीला जोडणारा आहे. यामुळे दक्षिण mumbai आणि पश्चिम उपनगरांमधील प्रवासाचा वेळ हा दोन तासांवरून केवळ चाळीस मिनिटांपर्यंत कमी होणार आहे. या प्रकल्पाचा पहिला टप्पा हा प्रिन्सेस स्ट्रीट फ्लायओव्हर पासून वांद्रे वरळी सी लिंकच्या वरळीच्या टोकापर्यंत आहे. mumbai महानगरपालिकेच्या महत्वाकांक्षी प्रकल्पापैकी एक असणाऱ्या या प्रकल्पाची पहिली मार्गिका सुरू होणार आहे. वरळी ते नरिमन पॉइंट अशा पहिल्या मार्गिकेचं पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते येत्या एकोणावीस फेब्रुवारी रोजी लोकार्पण होईल. जाणून घेऊयात या मार्गिकेचा इतिहास नेमका काय. एकोणीसशे बासष्ट मध्ये मुंबईतील वाहतुकीचा अभ्यास करण्यासाठी विल्बर स्मिथ आणि असोसिएट्स यांची नियुक्ती करण्यात आली. त्यांनी हाजी अली आणि नरिमन पॉइंट दरम्यान तीन पॉइंट सहा किलोमीटरचा रस्ता आणि गिरगाव चौपाटीपर्यंत मलबार हिलच्या खाली एक पॉइंट चार किलोमीटरचा बोगदा बांधण्याची शिफारस केली. दोन हजार बाराला तत्कालीन महापालिका आयुक्त सुबोध कुमार यांच्या नेतृत्वात Coastal Road तयार करण्याच्या योजनेचा अभ्यास करण्यात आला. या समितीने अहवालात वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी नरिमन पॉइंट येथील मनोरा आमदार वसतिगृह ते कांदिवली असा पस्तीस पॉइंट सहा किलोमीटरचा कोस्टल फ्रीवे बांधण्याचा सल्ला तत्कालीन सरकारला दिला. मात्र तत्कालीन युपीए सरकारने हा प्रकल्प रेंगाळत ठेवला. विरोधी बाकावर बसून प्रलंबित पायाभूत सुविधा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी युपीए सरकारकडे भाजपच्या आमदारांकडून सातत्यानं पाठपुरावा करण्यात येत होता. अशातच भाजप आमदार मंगलप्रभात लोढा यांनी कायमच मुंबईतील प्रकल्प पूर्ण करण्याला प्राधान्य दिले. एप्रिल दोन हजार तेरा मध्येही अधिवेशनात सभागृहातील चर्चेत भाजप आमदार मंगलप्रभात लोढा यांनी मुंबईतील वाहतूक कोंडीवरून काँग्रेस सरकारला धारेवर धरलं. हाजी अली ते नरिमन पॉइंट सी लिंक प्रकल्प लवकरात लवकर सुरू करण्याची मागणी त्यांनी केली.
तेव्हा तत्कालीन सरकारनं उत्तर देताना सी लिंक अव्यवहार्य असल्याचं उत्तर दिलं आणि कोस्टल रोडच्या पर्यायावर विचार सुरू असल्याचं सांगितलं. मात्र भाजपकडून दोन हजार चौदाच्या निवडणूक जाहीरनाम्यात Coastal Road बांधण्याचं आश्वासन देण्यात आलं. राज्यात सत्ता बदल झाले आणि तत्कालीन मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी प्रकल्पात आवश्यक ते बदल करून हा प्रकल्प जलद मार्गाने सुरू करण्याच्या सूचना महानगरपालिकेला दिल्या. सहा जून दोन हजार पंधराला राज्य सरकारने प्रकल्प अंमलबजावणीच्या तांत्रिक सहकार्यासाठी नेदरलँड सरकारसोबत सामंजस्य करार केला. आता नेदरलँड सरकारच का? कारण नेदरलँड हे पर्यावरण पूरक सुविधा आणि विकासासाठी नावाजलं जातं. आठ जून दोन हजार पंधरा रोजी Coastal Road प्रकल्पाला केंद्रीय पर्यावरण आणि वन मंत्रालयाकडून मंजुरी मिळाली. दोन हजार सोळा मध्ये समुद्रातील माती परीक्षण करण्यास सुरुवात झाली. अकरा मे दोन हजार सतरा रोजी पर्यावरण आणि वन आणि हवामान बदल मंत्रालयाकडून प्रकल्पाला अंतिम मंजुरी मिळाली.
devendra fadnavis यांनी स्वतः लक्ष घालून या प्रकल्पासाठी जलद पर्यावरणीय मंजुऱ्या मिळवल्या. मात्र यावेळीही uddhav thackeray यांनी ही लढाई श्रेयवादाची करत तत्कालीन मुख्यमंत्री devendra fadnavis आणि भारतीय जनता पक्षाला भूमिपूजन कार्यक्रमापासून दूर ठेवले. सोळा डिसेंबर दोन हजार अठराला uddhav thackeray यांनी सपत्नीक कुंबाला हिल येथे भूमिपूजन सोहळा उरकून घेतला. यावेळी त्यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis किंवा भारतीय जनता पक्षातील कोणत्याही नेत्यांना या कार्यक्रमासाठी आमंत्रण दिले नाही.
आणि सोळा डिसेंबर दोन हजार अठराला कुंबाला हिल येथील अमरसन्स गार्डन येथे प्रकल्पाची पायाभरणी करण्यात आली. डिसेंबर दोन हजार एकवीस मध्ये मच्छीमारांकडून या प्रकल्पाला प्रचंड विरोध सुरू झाला. यावेळी महाविकास आघाडी सरकारनं मच्छीमारांच्या प्रश्नांना बगल देत प्रकल्प सुरूच ठेवण्याची आडमुठेपणाची भूमिका घेतली. विशेषतः वरळी जेथे या प्रकल्पाला सर्वाधिक विरोध होत होता तेथील स्थानिक आमदार आणि तत्कालीन पर्यावरण मंत्री aaditya thackeray यांनी मच्छीमारांच्या आंदोलनाकडे डोळेझाक केली. मच्छीमारांना भेटी नाकारल्या. यामुळे प्रकल्पातील आंतरबदलाचं काम बराच काळ रखडलं. मात्र मच्छीमारांच्या आक्रमक पवित्र्यानंतर mumbai महानगरपालिकेने वरळी आंतरबदलसाठी नवीन डिझाईन तयार केलं आणि प्रकल्पाचं काम पुन्हा सुरू झालं. चौदा मे दोन हजार तेवीस ला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या मागणीनुसार या मार्गाला छत्रपती संभाजी महाराज यांचं नाव देण्याची घोषणा केली. अशा या महत्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या कोस्टल रोडमुळे वाहतुकीचा वेळ तर नक्कीच वाचेल, पण त्यासोबतच इंधनाचा वापर हा पस्तीस टक्के आणि कार्बन उत्सर्जन दरवर्षी एक हजार आठशे सव्वीस टनांनी कमी होईल असे अहवाल सांगतोय.
असा हा Coastal Road प्रकल्प लवकरच मुंबईकरांसाठी खुला होणार आहे. या संपूर्ण विषयाबाबत आणि या कोस्टल रोडच्या इतिहासाबाबत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. महा एम टी बीच्या Facebook पेजला लाईक करा, आमचं Youtube चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी W W dot maha M T B dot com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.